गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी एक गवळण म्हणत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. कोण याला म्हणते ग भोळा भाबडा, कोण याला म्हणते ग भोळा भाबडा, खट्याळ हा कानाईचा फोडतो घडा, खट्याळ हा कानाईचा फोडतो घडा. कोण याला म्हणतो ग भोळा भाबडा, कोण याला म्हणते ग भोळा भाबडा, खट्याळ हा कानाईचा फोडतो घडा, खट्याळ हा कानाईचा फोडतो घडा. करी लाडी गोडी म्हणे राधा तू भोळी, होळीच्या सणाला खातो पुरणाची पोळी. करी लाडी गोडी म्हणे राधा तू भोळी, होळीच्या सणाला खातो पुरणाची पोळी. म्हणून ग मागतो हा कानाचा वेडा, म्हणून ग मागतो हा कानाचा वेडा, खट्याळ हा कानाईचा फोडतो घडा, खट्याळ हा कानाईचा फोडतो घडा. कोण याला म्हणते ग भोळा भाबडा, कोण याला म्हणते ग भोळा भाबडा, खट्याळ हा कानाईचा फोडतो घडा, खट्याळ हा कानाईचा फोडतो घडा. पंचमीच्या दिवशी बाई निघाले मी दारी, उडवी तो अंगावरी रंग पिचकारी. पंचमीच्या दिवशी बाई निघाले मी दारी, उडवी तो अंगावरी रंग पिचकारी. पाठ मोरी होती मी मारितो खडा, पाठ मोरी होती मी मारितो खडा, खट्याळ हा कानाईचा फोडतो घडा, खट्याळ हा कानाईचा फोडतो घडा. कोण याला म्हणते ग भोळा भाबडा, कोण याला म्हणते ग भोळा भाबडा, खट्याळ हा कानाईचा फोडतो घडा, खट्याळ हा कानाईचा फोडतो घडा. रंगून मी जाते वेणूच्या स्वरात, जाईन ग घरी मला रोज होई घाई. रंगून मी जाते वेणूच्या स्वरात, जाईन ग घरी मला रोज होती घाई. सासूबाई संग किती देऊ मी लढा, सासूबाई संग किती देऊ मी लढा, खट्याळ हा कानाईचा फोडतो घडा, खट्याळ हा कानाईचा फोडतो घडा. कोण याला म्हणते ग भोळा भाबडा, कोण याला म्हणते ग भोळा भाबडा, खट्याळ हा कानाईचा फोडतो घडा, खट्याळ हा कानाईचा फोडतो घडा. गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार.